नमस्कार, Suhani's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. उन्हाळा चालू झालेला आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच थंड खावेसे वाटते, प्यावेसे वाटते. तर आज आपण व्हिप क्रीम न वापरता, मशीन न वापरता घरच्या घरी सोप्या पद्धतीने कस्टर्ड पावडर आईस्क्रीम पाहणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे जाड बुडाचं पातेलं किंवा भांडं घ्यायचं. इथे मी अर्धा लिटर दूध गरम करायला ठेवलेलं आहे. दूध गरम होत आहे तोपर्यंत एका साईडला एका बाउलमध्ये पाव वाटी दूध घेतलेलं आहे. इथे दूध आपल्याला गार घ्यायचं आहे, कोमट किंवा गरम घ्यायचं नाही आहे. त्यामध्ये 3 चम्मच कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि 3 चम्मच मिल्क पावडर घेतलेली आहे. इथे कस्टर्ड पावडर मी व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे तुम्ही कोणताही फ्लेवर घेऊ शकता, स्ट्रॉबेरी वगैरे कोणताही फ्लेवर घेऊ शकता. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामध्ये एक पण गुठली राहिली नाही पाहिजे. आता हे साईडला ठेवूया थोडा वेळ आणि दुधाकडे वळूया. दूधसुद्धा आपलं 4 ते 5 मिनटं छान असं उकळून घेतलेलं आहे. इथे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही इथे म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता. इथे छान असं आपलं दूध उकळून झाल्यानंतर साखर घालून घ्यायची आहे आपल्याला अर्धा कप. 240 ग्रॅमचा हा कप आहे, तर इथे 120 ग्रॅम मी इथे दुधामध्ये साखर घालून घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे साखर. कस्टर्ड पावडरचं जे हे मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे दुधामध्ये आणि एका हाताने घालायचं आणि एका हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि जे राहिलेलं आहे ते सुद्धा व्यवस्थित घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, यामध्ये गुठली झाली नाही पाहिजे. 5 ते 6 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनटं यासाठी शिजवायचं आहे, त्याला थिकनेस येतो आणि पिठाळ असा फ्लेवर कस्टर्ड पावडरचा येत नाही. अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. इथे गॅस बंद केलेला आहे. हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर 1 तास फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि इथे हे जेलीसारखं तयार झालेलं आहे.
आता हे थोडं बाजूला ठेवूया. एका कपामध्ये दुधावरची साय आहे ती मी 2 दिवसाची साठवून ठेवलेली होती, जमा करून ठेवलेली होती. आता तीच मी फ्रीझरला लावलेली होती 1 तासासाठी आणि छान अशी सेट करून घेतलेली आहे आणि तीच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायची आहे. आपल्याला दुधावरची सायसुद्धा थंड हवी आणि जे आपले मिश्रण आहे ते सुद्धा थंड असायला हवे, म्हणजे आपले जे मिश्रण तयार होणार आहे, आईस्क्रीम तयार होणार आहे तो छान असा तयार होतो. हे मिश्रण यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. इथे पाहताय छान असं मिश्रण आपलं इथे तयार झालेलं आहे. एका बाउलमध्ये काढून घेते. आता हे 2 तासासाठी फ्रीझरला लावून ठेवायचं आहे. 2 तास झालेले आहेत आणि मिश्रण हे थोडं सेट झालेलं होतं. इथे पाहताय बर्फ जमा व्हायला सुरुवात झालेली होती. परत याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा परत 1 ते 2 मिनिट व्यवस्थित फिरवून घ्यायचे. याने आपली आईस्क्रीम अगदी मार्केटमध्ये मिळते तशीच हलकी फुलकी तयार होते. अर्धा चम्मच व्हॅनिला इसेन्स घालून घेते. इथे तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स नसेल तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालणार आहे, कारण आपण कस्टर्ड पावडर घेतलेली आहे ती व्हॅनिला घेतलेली आहे. हे मिश्रण मिक्सरला हाय स्पीडवरती लावून घ्यायचं आणि एका प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये घालून घ्यायचं आहे. आईस क्रिस्टल होऊ नये यासाठी इथे मी फॉईल पेपर, ॲल्युमिनियम पेपर लावणार नाही आहे. तर इथे मी दुधाची पिशवी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि ती लावून घेणार आहे. किंवा तुम्ही मिठाची पिशवी स्वच्छ धुवून पुसून घेतलात किंवा कोरडी करून घेतलात तरीसुद्धा चालणार आहे. कंटेनरचं झाकण व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला असेच रात्रभर फ्रीजरला ठेवायचं आहे आईस्क्रीम सेट होण्यासाठी. दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायचं आहे. छान असा आपला आईस्क्रीम इथे तयार झालेला आहे. 2 ते 3 मिनिट असेच नॉर्मल होण्यासाठी आईस्क्रीम ठेवायचा आहे आणि नंतरच तो सर्व करून घ्यायचा आहे.
इथे चम्मच घेतलेला आहे, खोलगट चम्मच. त्या चम्मचने आईस्क्रीम छान असा काढता येतो. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. जर तुम्हाला चम्मचने काढता येत नसेल तर तुमच्याकडे मेजरमेंट कप असेल तर त्या मेजरमेंट कपने सुद्धा आईस्क्रीम छान असा काढता येतो. इथे आपला कस्टर्ड पावडरचा आईस्क्रीम छान असा तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतो आणि लहान मुले तर हा आईस्क्रीम आवडीने खातात. यावरती मी ड्रायफ्रूट्स घालून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे टुटी फुटी घातला तरीसुद्धा चालणार आहे. तुम्हीसुद्धा असा आईस्क्रीम घरच्या घरी सोप्या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि Suhani's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.